स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभार बंदमीटरचे धुळे तालुक्यातील नंदाने गावातील शेतकऱ्याला दिले 33 हजाराचे बिल. धुळे तालुक्यातील नंदाने बुद्रुक गावातील शेतकरी चरणदास झालटे हे शेतात मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. दरम्यान त्यांच्या घराचे वीज मीटर हे गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत आहेत. याबाबत झालटे यांनी वीज वितरण कंपनीकडे वारंवार रिपेअरिंग करण्यासंदर्भात तक्रारी व अर्ज दिलेले आहेत. मात्र वीज वितरण कंपनी कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले. शिवाय त्यांना 6 महिन्याचे 33,000 रुपयाचे जास्तीचे बिल पाठवलेले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांवर संकट निर्माण झालेले असून त्यांचे 33,000 रुपये तात्काळ माफ करून त्यांना नवीन मीटर बसवण्यात यावे अशी मागणी आज चरणदास झालटेसह जुनवणे येथील वंचितचे नेते आबासाहेब वाघ यांनी केले असून त्या संदर्भात आज त्यांनी धुळे ग्रामीणचे वीज वितरण कंपनीचे उप कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर केले. शिवाय लवकरात लवकर त्यांना नवीन मीटर बसवण्यात यावी अशी मागणी देखील उपकार्यकारी अभियंता श्री भावसार यांना निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे.
मी आबासाहेब अनिल शंकर वाघ, राहणार जुनवणे, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता या नात्याने गावातील ग्रामीण भागामध्ये ज्यांना काही ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्या ठिकाणी मी उद्रेक करत असतो. तर या ठिकाणी नंदाळे बुद्रुक गावाचे हे चरणदास भजन झालटे नावाचे इसम आहेत. यांना साधारणतः 27/11/2025 रोजी बिल आलं होतं 33,000 रुपये आणि हे बिल त्यांचं साधारणतः 15/11/2025पासूनचंच आहे. तर या लोकांना यांनी 33,000 रुपये बिल दिलेलं आहे. ज्यावेळेस यांनी विचारणा केली असता त्यांनी सांगितलं जुनवण्याला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत तुमच्या ऑफिसचे, या तिथं बसा आणि काहीतरी बोलणं होईल. त्यावेळेस हे इसम त्या ठिकाणी गेले असता यांना त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांनी सांगितलं की तुमचं मीटर देखील काढून आणा. त्या वायरमन लोकांनी मीटर काढून आणल्यानंतर यांच्यासमोर जेव्हा चेक झालं तेव्हा ते मीटरच बंद होतं आणि त्या बंद मीटरचे यांच्याकडून गरिबांकडून पैसे वसूल केले जात होते आणि त्यांच्या गावातला जो वायरमन होता त्यांच्या वायरमनकडे पैसे दिले जात होते. हे साधारणतः 6 महिन्याच्या आसपासचं बिल 33,000 रुपये आले आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगत होता की तुम्हाला 20,000 रुपये माफ करून देतो आणि 13,000 रुपये तुम्हाला भरावं लागतील. साहेब, 20,000 माफ करतायत तुम्ही, तुमच्या काही घरून पैसे देतायत काय? गरिबाचं हे फॉल्टी मीटर आहे आणि अजून वरून तुम्ही MSCBवाले सांगतायत की याचं मीटर बसून घ्या तुम्ही. अहो, तुम्ही लोकांना लुबाडाचं काम बंद करा. असेच म्हणून या इसमाचे पैसे जे बिल आहे 33,000 रुपये फॉल्टी मीटरचे बिल होतं, म्हणून या इसमाकडून माझं असं एक निवेदन आहे MSCBच्या अधिकाऱ्यांना की यांचं बिल सर्व माफ करावं. हे कापूस वेचणीसाठी 200 रुपये रोजाने कामाला जात असतात आणि हे 33,000 रुपये कुठून आणतील? म्हणजे घोटाळा तुमचा, घोळ करायचा तुम्ही आणि वसूल करायचं शेतकऱ्यांकडनं, कंझ्युमरकडनं. हे असं चालणार नाही. जर समजा असं झालं नाही, होणाऱ्या परिणामास तुम्हीच जबाबदार राहाल ही विनंती करतो. आणि ह्या इसमाचे चरणदास भजन झालटे यांचं हे लाईट बिल पूर्णतः 100% माफ केलं पाहिजे, कारण तुमची चुकी आहे म्हणून तुम्ही माफ केलंच पाहिजे.